नमस्कार, मी पूजा खराटे आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे kavitechya jagat. या चॅनलवरती आपल्याला कविता, चारोळ्या, बडबड गीते ऐकायला मिळतील. माझ्या सर्व कविता या स्वलिखित कविता आहेत. आजची ही कविता त्या सर्वांसाठी आहे जे आपल्या जीवनामध्ये एक निश्चित ध्येय ठेवतात आणि ते पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करतात. परंतु आपल्या जीवनामध्ये कधी कधी असे प्रसंग येतात की आपण आपल्या ध्येयाची वाट विसरून इतरत्र मार्गाला लागतो किंवा आपल्याला असा प्रश्न पडतो की मी जे ध्येय पाहिले आहे ते माझ्यासाठी योग्य आहे का, किंवा मी योग्य मार्गावर चालत आहे का, माझे ध्येय पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न करायला हवेत ते प्रयत्न मी निश्चितप्रमाणे करत आहे का, असे वेगवेगळे प्रश्न आपल्या मनामध्ये पडतात. जसे एक फूल उगवण्या अगोदर रोज एक नवनवीन पाकळी उगवते, नंतरच फुलाची त्याचे एका चांगल्या फुलामध्ये रूपांतर होते. त्याचप्रमाणे आपण जर रोज थोडे थोडे प्रयत्न केले तर आपले ध्येय निश्चितच पूर्ण होईल, असे या कवितेतून व्यक्त होत आहे. तर कवितेचे शीर्षक आहे स्वप्न कळी खुलेना. जीवन कोडे सोडवताना वाट मज मिळेना, जीवन कोडे सोडवताना वाट मज मिळेना, प्रयत्नांचे देऊन पाणी स्वप्न कळी खुलेना, प्रयत्नांचे देऊन पाणी स्वप्न कळी खुलेना, भटकून इकडे तिकडे रस्ता मज मिळेना, भटकून इकडे तिकडे रस्ता मज मिळेना, वाट चुकलेल्या मनाची पहाट का होईना, वाट चुकलेल्या मनाची पहाट का होईना, रोज नवीन पाकळी उगवणाऱ्या फुलांना, रोज नवीन पाकळी उगवणाऱ्या फुलांना, आस ही उत्तराची कळी का खुलेना, आस ही उत्तराची कळी का खुलेना. येता सुखदुःखाचे वादळ आत्मविश्वासाचे बीज सांगे मना, येता सुखदुःखाचे वादळ आत्मविश्वासाचे बीज सांगे मना, अखंड सातत्य प्रयत्नाने स्वप्नकळी खुलेल ना, अखंड सातत्य प्रयत्नाने स्वप्नकळी खुलेल ना. धन्यवाद. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.